मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी झटपट आणि एकदम अशी चटपटीत डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे पावट्याची आमटी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच गावरान पद्धतीची पावट्याची आमटी पाहूया. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे पावट्याची शेक बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मला पटकन पावट्याची आमटी हवी होती म्हणून इथे मी पावटा, ओलाच पावटा आहे हा, कुकरला लावून इथे मी तीन शिट्ट्या करून घेतल्या आहेत. तिथे मी अर्धी वाटी खोबरं एकदम बारीक करून घेतलं आहे. तिथे एक टोमॅटो बारीक चॉप करून घेतला आहे. इथे मूठभर कोथिंबीर घेतली आहे बारीक चॉप करून. इथे आलं आणि लसूण हातानेच बारीक ठेचून घेतला आहे. घरचा लाल तिखट मसाला घेतला आहे. गरजेनुसार हळद घेतली आहे. इथे मी गरम मसाला घेतला आहे. एक चमच जिरे घेतले आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि कढीपत्ता घेतला आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे तेल आपलं तापलं आहे आणि त्यामध्ये पहिली घालून घेऊया जिरे. जिरे तापली की लगेचच त्यामध्ये कढीपत्ता. कढीपत्ता ही छान भाजला की लगेच आलं लसूण. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे पहा, गॅसची फ्लेम लो होती, ती मीडियम करते. आता इथे लसूण आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. शक्यतो करून यामध्ये कांदा न वापरता लसूणचा वापर करा, म्हणजे छान अशी झणझणीत पावट्याची शेक तयार होते. आता पहा, लसूण ही भाजत आहे. आता लसूण भाजून झाला आहे आणि यामध्ये आपण घालून घेऊया खोबरं. इथे तेलाचं थोडं प्रमाण ह्याच्यासाठी वापरलं आहे की खोबरं यामध्ये टाकलं की तेल लगेचच ओढून घेतं. तर पहा, इथे एक चमचभर असं मागं ठेवलं आहे खोबरं. आता छान असं खोबरं ही तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला एक ते दीड मिनिटासाठी. आणि आता यामध्ये घालून घेऊया टोमॅटो.
आता टोमॅटोही आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. इथे खोबऱ्यामुळे तेलाला एवढा फेस येत आहे. आता इथे अजून मिनिटभर लागू शकतो टोमॅटो आपल्याला छान असं भाजून घेण्यासाठी. इथे शेक बनवण्यासाठी जास्त वेळ जाणार नाही, कारण की आपण कुकरला अगोदर शिजवून घेतला आहे, पण तुम्ही इथे डिरेक्टही टाकू शकता. तर पहा आता टोमॅटोही छान इथे भाजला आहे. आता यामध्ये घालून घेऊया हळद. आता हळद ही छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे पहा. आणि याचमध्ये थोडीशी घरचा लाल तिखट मसाला, इथे तुम्ही गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता छान असं हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तेलामध्ये छान अशी घरची चटणी आहे ती परतून घ्यायची छान अशी तेलावरती. आणि आता थोडीशी फोडणीत आपण कोथिंबीर घालून घेऊया. इथे कोथिंबीर थोडी फोडणीत घातली आहे आणि थोडी ठेवली आहे वरून टाकण्यासाठी. आणि आता पहा याच्याचमध्ये इथे घालून घेणार आहे Radhika's kitchenचा गरम मसाला, थोडा तोही परतून घेणार आहे बाकीच्या मसाल्यांसोबत. आणि गरजेनुसार मीठ. आता हे छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपण घालून घेऊया जे आपण कुकरमध्ये पावटं शिजवून घेतलं आहे ते. आता इथे जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर थोडं गरम करून पाणी घालायचं, आणि जर आवश्यकता वाटत नसेल, जेवढा तुम्हाला शेक जेवढे हवे आहे तेवढं तुम्ही ठेवू शकता. आता इथे थोडंसं पाणी मी अजून वाढवणार आहे. तर पहा इथे आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची आहे.
तर पहा इथे उकळी आले आहे. आता आपल्याला इथे चार ते पाच मिनटं सेम मीडियम फ्लेमवरती असंच उकळवून घ्यायचं आहे आणि चार ते पाच मिनिटानंतरनं आपण पाहणार आहे आता. तर पहा इथे चार ते पाच मिनटं झाले आहेत आणि पहा आपली शेक किती सुंदर झाली आहे. गावरान आणि झटपट पद्धतीची होणारी. यामध्ये आलं आणि लसूण टाका, त्याचप्रमाणे इथे गरम मसाल्याचाही वापर करा, म्हणजे खूप छान ही शेक होते, खूप चविष्ट लागते. आणि पहा किती छान अशी सुंदर झाली आहे आणि दिसते ही खूप छान. आणि पहा कट तर किती छान आला आहे. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.